शुभविवाह या मालिकेच्या 25 जानेवारीच्या भागामध्ये पौर्णिमा फोन करून सांगायला लागते, हे बघा मी तुम्हाला ते पाठवलेले आहेत फोटो, ते बघून घ्या. त्या रिपोर्टनुसार भूमीला काय प्रॉब्लेम आहे हा तुम्हाला समजेल. यावरती आता इकडे रागिणी सांगते, लवकर पाठव, किती तुझी ग वेळ घालवतेस, असं म्हणत रागिणी तिला फोटो पाठवायला सांगते. मग पौर्णिमा फोटो पाठवते. त्यावेळेला अभिजित म्हणतो, आई फोटो तर आलेत, हे सगळे डॉक्टर्सचे रिपोर्टच आहेत, पण खरं सांगू का तर याच्यामध्ये ना काही आपल्याला कळतच नाही आहे, काय पद्धतीने सांगितलं आहे किंवा कसं सांगितलं आहे, डॉक्टरी भाषेमध्ये आहेत ना. यावरती रागिणी म्हणते, हे बघ ज्या वेळेला काही कळत नाही ना तेव्हा कन्क्लुजन जे असतं ना त्या कन्क्लुजनवरती जायचं, म्हणजे कन्क्लुजनवरती काय प्रॉब्लेम असेल किंवा काय हायलाईट आहे त्या रिपोर्टमधलं ते सगळं आपल्याला दिसतं. असं म्हटल्यावरती अभिजित आता त्या रिपोर्टमध्ये कन्क्लुजनवरती जातो आणि आई अगं कन्क्लुजनमध्ये तर काहीच नाही आहे, सगळ्या गोष्टी नॉर्मल सांगतायत, मग काय भूमीचे रिपोर्ट नॉर्मल आहेत का? यावरती मग आता रागिणी चिडते, ही खरंच नीलांबरी हॉस्पिटलमध्ये गेली होती का, की हिने फक्त आपल्याला फेक रिपोर्ट दिलेत? नाही नाही, काहीतरी गडबड आहे. मग आता अभिजित इकडे पौर्णिमाला फोन स्पीकरवरती ठेवून सांगतो, काय गं पौर्णिमा, तुझी आई गेली होती की नव्हती हॉस्पिटलमध्ये, की आपले फुकटचे खोटे रिपोर्ट तिने पाठवून दिलेत? यावरती पौर्णिमा म्हणते, असं काय करताय, माझी आई नक्कीच गेलेली असणार आहे, असं कसं होईल, माझी आई गेली होती, तुम्ही उगाचच काहीतरी बोलू नका. यावरती मग आता अभिजित सांगायला लागतो, अगं पण मग रिपोर्टमध्ये का नाही दिसत आहे काहीच, ती जे बोलली ते. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता सांगायला लागते पौर्णिमा की हे बघा मला असं वाटते काहीतरी गडबड झाली. मग अभिजित म्हणतो, आपण एक काम करूया का, रिपोर्टची डेट बघूया. तर रिपोर्टची डेट बघितल्यावरती ती डेट खूप जुनी असते, जवळजवळ 7-8 महिने जुने रिपोर्ट आता ते भूमीचे पौर्णिमाने पाठवलेले असतात. यावर रागिणी म्हणते, अच्छा म्हणजे हे जुने रिपोर्ट तिने वरती ठेवलेत आणि जे आत्ताचे रिपोर्ट आहेत ते सगळे रिपोर्ट तिने खाली ठेवलेत, म्हणजे म्हणूनच या सगळ्यामध्ये तिला आता आपल्याला हे कळू द्यायचं नव्हतं, पण का हे असं करते आहे ती, तिने हे मुद्दाम केलेलं आहे का, मुद्दाम आपल्याला रिपोर्ट कळू नये म्हणून हे केलं आहे, मग असं रिपोर्टमध्ये काय आहे ते आपल्याला जाणून घ्यायला पाहिजे. पण भूमी काहीतरी लपवते ही गोष्ट मात्र खरी, कारण भूमीला या सगळ्यामध्ये गोष्टी लपवायच्या आहेत म्हणूनच तिने जुने रिपोर्ट वरती ठेवलेत. एकदा का आपल्याला त्या रिपोर्टचं सत्य समजलं ना कीच मग आपल्याला हे सगळं करता येईल, पण तोपर्यंत ते रिपोर्ट असणं महत्त्वाचं आहे. पौर्णिमा तू एक काम कर ना, तू ते रिपोर्ट आता मिळव. त्यावरती पौर्णिमा म्हणते, कसं, भूमिताई सतत रूममध्ये असते, आता भूमीच्या रूममधून रिपोर्ट शोधण्यासाठी इकडे रागिणीने जे काही सांगितलेलं असतं तो आता वेगळाच एक प्लॅन केला गेलेला असतो.
सगळ्या प्लॅननुसार भूमी आणि आकाश या दोघांच्या रूममधून त्यांना बाहेर काढण्याचा एकमेव आता पर्याय रागिणीला दिसतो, ते म्हणजे भूमी आणि आकाशला 4 दिवस फिरायला पाठवणं. पण ते पाठवणं शक्य नसतं. त्यासाठी रागिणी आता पौर्णिमा आणि अभिजित यांची मदत घेते. तोपर्यंत इकडे भूमी बसलेली असते आणि तिला वोमिटिंग होत असते. मग ती डॉक्टरांना कॉल करते. डॉक्टरांना कॉल करून ती सांगायला लागते, मला काही केल्या उलट्या थांबतच नाही आहेत, उलट्या थांबत नाहीत आणि पूर्णपणे गळल्यासारखं झालंय. आत्ता तर कमरेतनं कळा यायला लागलेल्या आहेत. तुम्ही जी काही औषधं दिलेत ना ती औषधं मी घेते आहे, पण ती औषधं घेत असताना मला या सगळ्यामध्ये अजूनही फ्रेश वाटत नाही आहे. औषधं का काम करत नाही आहेत मला खरंच काही कळत नाही आहे. असं म्हटल्यावरती डॉक्टर म्हणतात, हे बघा मी तुम्हाला नवीन गोळ्या प्रिस्क्राईब करते. भूमी सांगते ठीक आहे, तुम्ही त्या मला व्हॉट्सॲप करा, मग मी त्या गोळ्या मागवेन आणि गोळ्या मागवल्यावरती मग मी या सगळ्यामध्ये त्या गोळ्या घेईन, पण माझ्या कमरेतून कळा येण्याच्या थांबतील ना? यावर डॉक्टर म्हणतात, हे बघा आपण गोळ्या तर देऊ लिहून, मग बघूया. नेमका आकाश त्याच वेळेला तिकडे येतो आणि तो भूमीला विचारायला लागतो, काय झालं भूमी? मी आत्ता जस्ट इकडे आलो होतो आणि मी तुझं शेवटचं वाक्य ऐकलं की डॉक्टर तुला या सगळ्यामध्ये गोळ्या देते आहेत आणि त्या गोळ्या का, काही प्रॉब्लेम आहे का सांग ना, असं म्हणत आता मात्र आकाश तिला विचारायला लागतो. यावरती भूमी म्हणते, नाही रे, आपण तिकडे गेलो होतो ना त्यावेळेला त्यांनी ज्या गोळ्या दिल्या होत्या ना ते माझ्याकडून प्रिस्क्रिप्शन हरवलं, म्हणून मी त्यांना सांगितलं की तुम्ही लवकरात लवकर प्रिस्क्रिप्शन द्या जेणेकरून मला या सगळ्यामध्ये ना नवीन गोळ्या आणता येईल, बस इतकंच, बाकी काही नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे आकाश म्हणतो, खरं ना, तू खरं बोलतीयस ना? यावरती इकडे आता ती सांगायला लागते भूमी की हो आकाश, मी खोटं का बोलेन, मी सगळं सगळं खरं बोलते. यावरती आकाश आता भूमीला जवळ घेतो आणि तिच्या कपाळाचं किस घेतो. त्यावरती भूमी म्हणते, हे काय नवीन? यावरती आकाश म्हणतो, असू दे गं, या गोष्टी केल्याने नवरा बायकोमधलं प्रेम वाढतं. आणि खरं सांगू का, आत्तापर्यंत मी ज्या वेळेला ऑफिसला जायचो ना त्यावेळेला मला फक्त तुझी आठवण यायची, तू काय करत असशील, तू कशी असशील, तुला काही त्रास तर होत नाही आहे ना. पण आत्ता मला तुझी फक्त आठवण येत नाही तर मला बाळाची सुद्धा आठवण येते. बाळ या सगळ्यामध्ये काय करत असेल, बरं असेल ना, तुला त्रास देत नसेल ना, हे सगळं सगळं मला आठवत असतं. आणि खरं सांगू का तर कधी एकदा बाळ जन्माला येते असं मला झाले. बाळ जन्माला आल्यावरती ते या सगळ्यामध्ये बाबाची वाट पाहत असेल, बाबाला एन्जॉय करत असेल की बाबा कधी येतोय, हे सगळं सगळं मला पाहायचं आहे. यावरती भूमीच्या मनामध्ये विचार येतो, मी तुझ्यापासून म्हणूनच आकाश हे सगळं लपवत आहे, जेणेकरून तुला या सगळ्यामध्ये ना त्रास व्हायला नको. तू काहीही केलंस ना तरीसुद्धा मी तुझ्यापासून हे सत्य लपवून तुझ्या चेहऱ्यावरती आनंद आणू इच्छिते. असं म्हणत भूमी आकाशच्या चेहऱ्याला हात लावते आणि काहीही झालं तरी डॉक्टरांची गोष्ट सांगायची नाही हे ठरवते. तोपर्यंत आकाश म्हणतो, तुला माहिती आहे का मी तुझ्यासाठी चॉकलेट आणले, तुला जे चॉकलेट आवडतं ना ते चॉकलेट मी घेऊन आलोय. म्हणजे खरं सांगू तर या सगळ्यामध्ये हे चॉकलेट अलिबागमध्ये एकाच ठिकाणी भेटतं, 1 तास जायला आणि 1 तास यायला लागतो, म्हणून मी स्वतः जाऊन हे तुझ्यासाठी आणलेलं आहे. 1 तास गेलो 1 तास आलो, हे सगळं करून हे चॉकलेट मिळवलेलं आहे आणि तू हे चॉकलेट खाशील असं मला वाटतंय. आता भूमीला इतकं वोमिटिंग होत असतं, इतकं मळमळत असतं की तिच्या पोटात पाणीसुद्धा ठरत नसतं आणि त्यामुळे तिला आता चॉकलेट खाणं जीवावरती आलेलं असतं. आणि तिला सतत डॉक्टरांचं म्हणणं आठवतं की बाळ तर हेल्दी आहे पण तुमचं शरीर वीक झालेलं आहे, तुमच्या शरीरा वीक झाल्यामुळे तुम्हाला या प्रेग्नन्सीपासून कॉम्प्लिकेशन्स आहेत, हे तिला आठवतं आणि त्यानंतर ती आता चॉकलेट खायला नकार. तोपर्यंत पौर्णिमा आणि अभिजित या दोघांची आता पुढची कारवाई सुरू होतात. ज्या वेळेला राजाकाका ऑफिसमधून घरी येतात ते आपला मोबाईल काढतात. मोबाईल काढल्यावरती राजाकाका मोबाईल पाहायला लागतात आणि ऑफिसमध्ये कितीही कामं करा पण तरीसुद्धा इथे घरी आल्यावरती कामं काही थांबतच नाही आहेत असं म्हणत राजाकाका मोबाईलमधले मेसेज पाहत असतात. तोपर्यंत पौर्णिमा आणि अभिजित तिकडे येतात. पौर्णिमा अभिजित म्हणतात, त्यावेळेला पौर्णिमा म्हणते, अभिजित काय चाललंय या घरामध्ये, हे काही स्ट्रेस चालू आहे ना त्यामुळे मला खूप त्रास होतोय, मला आता या सगळ्यामध्ये कुठेतरी 4 दिवस बाहेर फिरायला घेऊन चल. यावरती अभिजित म्हणतो, पौर्णिमा घरामध्ये काय वातावरण आहे, आई या सगळ्या कशामधून चाललेली आहे आणि ते सगळं असताना तू आता मला हे फिरायला घेऊन जाण्याच्या गोष्टी करतेस, नाही नाही मी कुठेही फिरायला वगैरे काही येऊ शकत नाही आहे. पौर्णिमा म्हणते, असं काय करतं अभिजित, अहो खरं तर या सगळ्यामध्ये आपल्याला गरज आहे ना की 4 दिवस आपण बाहेर फिरायला जाऊया, जरा आपलं आयुष्य नॉर्मल करूया, सारखं आपलं या घरामध्ये ह्या वातावरणामध्ये मला खूप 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 त्रास होतोय. असं म्हटल्यावरती अभिजित म्हणतो, मला तुझं म्हणणं पटतंय, तुला जो काही त्रास होतोय तो सुद्धा मला दिसतोय, पण तरीसुद्धा मी तुझ्यासोबत आत्ता तरी येऊ शकत नाही, कारण सध्या मला आईचं हे सगळं महत्त्वाचं वाटतं. आई या सगळ्यामध्ये लवकरात लवकर बाहेर पडली पाहिजे आणि त्यानंतर बघू गोष्टी नॉर्मल झाल्या की आपण फिरायला जाऊया. पौर्णिमा म्हणते, ह्या घरामध्ये ना जरा आनंदाचे काही क्षण मिळण्यासाठी सुद्धा आता खूप काही करायला लागतं. हे सगळं राजाकाका ऐकत असतात आणि ते म्हणतात, पौर्णिमा जे काही बोलते ते बरोबर आहे, पण हे पौर्णिमा अभिजितसाठी नाही तर भूमी आणि आकाश यांच्यासाठी असायला हवे. या दोघांना या सगळ्यामध्ये खरंच गरज आहे. ते दोघंजणं बऱ्याच सिच्युएशनमधून बाहेर पडत आहेत. बऱ्याच सिच्युएशनमधून त्यांना आता बाहेर पडण्यासाठी वेळसुद्धा हवे आहे आणि त्यासाठी जर ते दोघंजणं 4 दिवस बाहेर गेले तर नक्कीच त्या दोघांनासुद्धा रिफ्रेश वाटेल आणि दोघंजणं या सगळ्यामध्ये एन्जॉय करतील. मला 4 दिवसासाठी भूमी आणि आकाश या दोघांनाही बाहेर पाठवायला पाहिजे. राजा काकांच्या डोक्यामध्ये अचूक प्लॅन टाकत पौर्णिमा आणि अभिजित खुश होतात आणि राजा काका वरती गेल्यावरती पौर्णिमा म्हणते, काय वाटतं अभिजित, म्हणजे आता बाबा जाऊन वरती हे करतील का? अभिजित म्हणतो, त्यांचा एकंदर स्वभाव बघता ते नक्कीच जाऊन भूमी आणि आकाश या दोघांना सुद्धा आता तिकडे जाण्यासाठी प्रवृत्त करतील, तू बघशीलच. तोपर्यंत आकाश आणि भूमी आपल्या रूममध्ये असतात आणि आकाश भूमीला ती कॅडबरी खाण्यासाठी फोर्स करत असतो. भूमी विचार करते, आकाश काय सांगू तुला, म्हणजे मी या सगळ्यामध्ये आत्ता ही कॅडबरी बिलकुल खाऊ शकत नाही. मला जो काही त्रास होतोय, उलटी मळमळ हे काही होत आहे ना, ते सगळं सगळं मला आता थांबवायचं आहे आणि आत्ता जर का तुझ्यासमोर मी चॉकलेट खाल्लं तर तुला या सगळ्यामध्ये समजेल की मला याचा किती त्रास होत आहे ते, म्हणून मी हे चॉकलेट नाही खाऊ शकत. आणि भूमी चॉकलेट खाण्यासाठी नकार देते. त्यावेळेला आकाश म्हणतो, बघितलंस बाळा, म्हणजे मी आईसाठी इतकी मेहनत करून आता चॉकलेट आणलं, पण आई हे चॉकलेट खाण्यासाठी नकार देते आहे. असं म्हणत तो आता भूमीला थोडं तरी चॉकलेट खा म्हणत असतो. भूमी म्हणते, एक काम कर ना आकाश, तू हे चॉकलेट खा. म्हणजे मी हे चॉकलेट खाल्लं काय, तू हे चॉकलेट खाल्लंस काय, दोन्हीही गोष्टी एकच आहेत. कारण आईने खाल्लं काय किंवा बाबाने खाल्लं काय, सगळं सगळं असंच असतं. असं म्हणत भूमी आता आकाशला ते चॉकलेट भरवते आणि आता आकाश ते चॉकलेट खातो. हे सगळं चालू असताना आकाश म्हणतो, भूमी तुझ्यासाठी माझ्याकडे अजून एक सरप्राईज आहे. असं म्हणत आकाशने एक फोटो फ्रेम टाईप असं शोपीस आणलेलं असतं की ज्या शोपीसमध्ये फोटो लावायचे आणि आता त्याच्यामध्ये आकाश, भूमी आणि बाळाचा फोटो लावण्यासाठी जागा असते. आकाश म्हणतो, हे बघ, ह्या हार्टमध्ये आपल्या बाळाचा फोटो येईल. यावरती भूमी म्हणते, आकाश तू खरंच ऑफिसला काम करण्यासाठी गेला होतास ना? मला नाही वाटत की ऑफिसमध्ये जाऊन तू काहीतरी काम केलं असशील. तुझं मात्र हे काय ते काय ते काय हे एवढंच चालू आहे. मला तर काही कळतच नाही की तू या सगळ्यामध्ये काय करतोयस ते. यावरती आकाश म्हणतो, भूमी इथे आपल्या बाळाचा फोटो लावायचा आहे ना, मग आता नको ते विचार करू नको. असं म्हणत आकाश भूमीला समजवत असतो. तोपर्यंत इकडे सगळेजण ब्रेकफास्ट टेबलवरती जमलेले असतात. तेव्हा मनू आणि भूमी दोघीजणी ब्रेकफास्ट घेऊन येतात. सगळेजण आनंदाने ब्रेकफास्ट करत असताना राजा काका म्हणतात, आकाश मी तुझ्यासाठी काहीतरी आणले. यावरती आकाश म्हणतो, काय आहे राजा काका? राजा काका म्हणतात, अरे प्रश्न कसले विचारतोय, जरा बघ तरी. असं म्हटल्यावरती राजा काका आकाशच्या हातामध्ये आता हॉलिडे पॅकेज ठेवतात. यावरती आकाश सांगायला लागतो, राजा काका हे काय आहे? राजा काका म्हणतात, अरे बघितलंच ना काय आहे ते, तुम्हाला दोघांना 4 दिवस बाहेर पडण्यासाठी मी हे पॅकेज बुक केले. यावरती आकाश म्हणतो, नाही नाही, इथे सध्या इतकी कामं आहेत ना की मी या सगळ्यामध्ये बाहेर नाही जाऊ शकत. यावरती आता अभिजित खुश होतो, चला जे काही प्लॅन आपला झाला होता तो प्लॅन यशस्वी होतोय. भूमी सांगते, हो ना, आत्ता घरामध्ये इतके काही प्रॉब्लेम आहेत आणि याच्यामध्ये आम्ही बाहेर जाणं कितपत योग्य आहे. त्यावरती आजी म्हणते, हे बघ, प्रॉब्लेम हे नेहमीचेच असतात, पण म्हणून तू या सगळ्यामध्ये बाहेर जाणार नाही ही गोष्ट मला काही पटत नाही आहे. त्यामुळे तू आता आकाशच्या सोबत फिरायला जा, 4 दिवस जरा एन्जॉय करा, तुम्हाला सध्या फ्रेश वाटेल आणि तुम्हालासुद्धा बरं वाटेल. यावरती आकाश म्हणतो, नाही, या सगळ्यामध्ये घरामध्ये जे काही वातावरण चाललं आहे ना त्यानंतर मी बाहेर जाणं हे मलाच पटत नाही आहे. इतके सगळे घोळ आहेत ना, ते घोळसुद्धा मला निस्तरायचे आहेत. आजी म्हणते, हे बघ, आत्ता घरामध्ये असं कोणीही नाही आहे वाईट वृत्तीचं, त्यामुळे तुला टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. जे काही रागिणीने केलेलं आहे त्या सगळ्या गोष्टी आता संपून गेल्यात आणि उगाचच तू या गोष्टींचा विचार करत बसू नकोस. रागिणीचा मॅटर सॉल्व्ह झालेला आहे आणि रागिणी आपल्या घरातून निघून गेलेली आहे. रागिणी निघून गेल्यामुळे तुला आता या गोष्टींचा विचार करायची गरज नाही आहे, कारण आता कोणीही या सगळ्यामध्ये तुम्हाला कुरघोडी करायला नाही आहे. त्यामुळे निवांतपणे तुम्ही जा आणि एन्जॉय करा. पौर्णिमा म्हणते, बघितलं आपला प्लॅन कसा यशस्वी झाला ते. यावरती अभिजित म्हणतो, आपला नाही, हा आईचा प्लॅन आहे, तिने बरोबर प्लॅनिंग करून या सगळ्यामध्ये आकाशभूमीला अडकवलेलं आहे. पौर्णिमा म्हणते, हो कधीतरी बोला की मी पण काहीतरी केलं आहे म्हणून, आपण दोघांनी मिळूनच तर त्यांना आता अडकवलेलं आहे ना. यावरती अभिजित म्हणतो, थांब जरा, त्यांना बाहेर जाऊ दे, एकदा का ते दोघंजणं बाहेर गेले ना की आईचा खरा प्लॅन सुरू होईल. इकडे रागिणीला फोन करून लगेचच मेसेज करून अभिजित सांगतो, आई आपला प्लॅन यशस्वी झालेला आहे, तू ज्याप्रमाणे बोललीस ना त्याचप्रमाणे बाबांनी केलेलं आहे आणि आकाश आणि भूमी या दोघांना बाहेर पाठवण्याचा प्लॅन केला आहे. घरच्यांनीसुद्धा याच्यावरती शिक्कामोर्तब केला आहे आणि घरचेसुद्धा या सगळ्यामध्ये आकाश आणि भूमी यांना बाहेर पाठवायला तयार झाले. 4 दिवस दोघंजणं आता घरात नाही. रागिणी हे ऐकते आणि खूपच खुश होते आणि ती विचार करते, चला काहीही झालं तरीसुद्धा माझा प्लॅन यशस्वी झाला आहे, मी या सगळ्यामध्ये आता जे काही आकाशभूमीचं वाईट होणार आहे ना त्या सगळ्यासाठी यांनी आता तयार राहायचं आहे. माझ्याशी डाव खेळतात काय, मला या सगळ्यामध्ये करण्याचा प्रयत्न करतात का, ते काही नाही, या दोघांना अद्दल घडवायचीच. मग आकाश आणि भूमी फिरायला निघतात. भूमी खूप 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 खुश असते. त्यावरती आता इकडे आकाश सांगायला लागतो, भूमी आज तर तू खूपच खुश आहेस, तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद हा ओसंडून वाहत आहे. असं म्हटल्यावरती मग आता भूमी सांगायला लागते, आकाश मी ज्या ज्या वेळेला तुझ्यासोबत असते ना त्या त्या वेळेला मी नेहमीच खुश असते. काहीही झालं तरी तुझ्यासोबतचे क्षण, तुझ्यासोबत घालवलेल्या आठवणी हे सगळं सगळं मला नेहमीच आठवत असतं आणि मी खूप खुश असते. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो हो, आणि खरं तर आपण आधी बाहेर पडायला जरा नकारच देत होतो, पण ज्या वेळेला आपण बाहेर पडलो त्यावेळेला खऱ्या अर्थाने आपल्यालासुद्धा या क्षणांची किती गरज होती असं मला वाटते. भूमी सांगते हो ना, म्हणजे खरं तर निवांतपणे आता आपण बऱ्याच दिवसांनी हे असं आहोत, डोक्यामध्ये कोणत्याही प्रकारचं टेन्शन नाही आहे, कोणत्याही प्रकारची काळजी नाही आहे आणि काहीही नसताना एन्जॉय करणं हे खूप छान असतं. असं म्हणत आकाश आणि भूमी हे दोघंजणं या सगळ्यामध्ये आता बाहेर पडलेले असतात. पण रागिणी यांच्या मागावरती असते, रागिणीची माणसं यांच्या मागावरती असतात आणि काहीही झालं तरी आकाश आणि भूमी याला जिवंत सोडायचं नाही हा तिचा प्लॅन असतो. तोपर्यंत भूमी सांगत असते, राजाकाकांनी खरंच खूप चांगली युक्ती केली, म्हणजे आपण आधी नकार दिला होता पण तरीसुद्धा राजाकाकांनी आपल्यासाठी इतका विचार केला. असं म्हणत असताना आकाश आणि भूमी ट्रॅव्हल करत असताना त्यांच्या मागे एक गाडी लागलेली असते, ती गाडी त्यांचा पाठलाग करत असते. तोपर्यंत आजी आता आई योगेश्वरीच्या इथे असते आणि आई योगेश्वरीला प्रार्थना करत असते, माझी लेकरं बाहेर गेलेली आहेत, त्यांच्यावरती नजर ठेव. आज पहिल्यांदा इतक्या दिवसानंतर ते घराबाहेर पडलेले आहेत आणि त्यासाठी ते जे काही करायला निघालेत ना त्यांना त्याच्यामध्ये यश दे. काहीही झालं तरी त्यांच्या पाठीशी आई एकविरे, आई योगेश्वरी तू ठामपणे उभी राहा, त्यांना या सगळ्यामध्ये साथ दे. तोपर्यंत भूमी आता सांगायला लागते, आकाश मला तहान लागलेली आहे, गाडीत पाणी नसतं. त्यावरती आकाश म्हणतो, तू काळजी करू नकोस, मी तुला ना इथे नारळ पाणी आहे, ते नारळ पाणी प्यायला देतो. असं म्हटल्यावरती भूमी आणि आकाश दोघंजणं नारळ पाणी पिण्यासाठी थांबणार असतात. त्यावेळेला भूमी आकाशच्या गळ्यामध्ये काहीतरी कवच घालत असते आणि दोघंजणं एन्जॉय करत असतात. तोपर्यंत अभिजित आता इकडे सांगायला येतो की आई तुझी माणसं काय करतायत, ती माणसं याच्यामध्ये आता आहेत ना, ती माणसं त्याच्या पाठलाग करतायत ना. रागिणी सांगते तू काळजी करू नकोस, जोपर्यंत आकाश आणि भूमी तिकडे पोहोचतील त्याच्याच आधी माणसं माझी त्यांना गाठतील आणि त्यांचा खेळ संपणार. भूमी जास्त उडत होती ना, मला याच्यामध्ये आता त्रास देण्याचा प्रयत्न करत होती ना, आता मी तिला सोडणार नाही आहे, असं म्हणत ती खूप खुश होते. तोपर्यंत आजी आई योगेश्वरीकडे असते आणि आता योगेश्वरीला हार घालताना हार तुटतो. आजीला वाईट वाटतं, हे काय घडलं, हा तर अनर्थ घडला, माझे आकाशभूमी बाहेर असताना असा अनर्थ कसा घडू शकतो, असं म्हणत आजी अस्वस्थ होते आणि रडायला लागते. आकाशभूमीचा पाठलाग करणारी गाडी दोघांना दिसते आणि आता भूमी विचार करते, आकाश काय आहे हे सगळं, कोणतरी आपला पाठलाग करते. आकाशला सुद्धा हे सगळं कळतं. मग ती गाडी दोघांच्या समोर येऊन उभी राहते. आकाशभूमीला मारण्यासाठी रागिणीने दिलेली सुपारी आता ती माणसं घेऊन आलेली असतात. या सगळ्यामध्ये रागिणीचा डाव यशस्वी होणार का, की आकाशभूमी यासुद्धा संकटावरती मात करणार, हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.